गणपतीच्या आरासाची तयारी आदल्या रात्रीच केली होती. रात्री थोडासा लेट झाला आरास तयार करायला, तर रात्री साडे अकरा बारा साडेबारा वाजून गेलेले होते. रात्रीचं डेकोरेशन करून ठेवलं म्हणजे सकाळी लवकर उठून देवाची पूजेची तयारी करून गणपती आणायला जायला सोपं पडतं आणि नंतर घरातल्या सगळ्यांना ऑफिसला पण जायचं होतं, त्याच्यामुळे सगळी तयारी रात्रीच केली. साधं आणि सिंपल असं डेकोरेशन केलं आणि लाईटिंगचं पण काम रात्रीच करून ठेवलं. सकाळी बाकीची तयारी होईपर्यंत अहो जाऊन बाजारातून गणपतीच्या पूजेचं साहित्य घेऊन आले. नारळ, हार, अगरबत्ती, कापूर वगैरे ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या घेऊन आले. दुर्वा पण आणि बाकीची फुलं हे काय लागणारे असतील ते पण घेऊन आले. आणि भाऊजी आणि रेयांश बसला होता आता दुर्वा नीट करत. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर गणपती चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप सु शुभेच्छा. पूजेची तयारी झालेली आहे. आता गणपती आणायचा मुहूर्त पण सुरू झालेला आहे. मुहूर्त तसा दिवसभराचा होता, फक्त एक तास सकाळी नऊ ते दहा राहुकाल असल्यामुळं गणपती स्थापनेचा वेळ चांगली नव्हती, तर तेवढा वेळ कसाही निघून जातो सकाळचा. सकाळी एवढ्या लवकर होत पण नाही. तर पूजेची तयारी करून ठेवली आहे बघा. चौरंगावरती स्वस्तिक काढून ठेवलं आणि बाकीचे पूजेचे साहित्य.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
बाकी सगळं वर काय घ्यायचं का?
हे राहू दे, ते आताच नाही काढायचं.
आताच नाही काढायचं
लय आवडले का तू?
नाही, लय नाही आवडलं. त्याला ते तू पिन ते नाही चालत. ते जाणवून ते वर ठेवून घालायचं असतं ना सुपारी ते नुसतं असं ठेवलंय लगेच.
हा, वर ठेवून जायचं.
सुपारी
मूर्ती
मोरया.
रुमाल काना सोडला अगोदर खाली.
तिथं वर सोडायचं.
बर, चला बघ.
गणपती
गणपती बाप्पा. किती पाठवून तसं.
गणपती आत घेताना सुरुवातीला दरवाजाच्या आतमध्ये घेताना शिळ्या भाकरीचा तुकडा उतरून टाकतात आणि मग नंतर गणपतीचा गृहप्रवेश केला जातो. तर व्हिडिओ काढायला जमलं नसल्यामुळे ते काही व्हिडिओमध्ये दाखवता आलेच नाही. गणपतीची आता स्थापना होते आणि
या फरशी उभं राहायचं.
त्याच्यासोबतच त्या ज्या माळा असतील आणि जे काही फुलांचे हार आहेत ते घालून घेतले जातील. आणि गणपतीसाठी छोटासा मुकुट आणलेला आहे तो पण आत्ताच घालून घ्यायचा, म्हणजे नंतर हार वगैरे चेंज केला तरी ते म्हणजे घालताना की प्रॉब्लेम नाही येणार किंवा हलणार नाही. असं व्यवस्थित सगळं सेट करून ठेवायचं. आणि सगळ्यांनी नाम वगैरे ओढून घेतले आणि आता आरतीला सुरुवात होते.
गणपती बाप्पा सुखकर्ता सुखकर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची.
मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
अमृता कुठे गेली?
जय देव जय रत्न
अमृता, आकाशला आकाशला आकाशच्या इथे उभी राहा जवळ जाऊन तिथं आणि ते ताट पकड.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
दोघांनी करा.
हा हा झालं.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनचे पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास माता वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. काली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, देवे अनेक अनंत पूजन भावे ओवाळीन मने मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. अनेन वाचा देवा पूजात्मया वा करोति सदा, करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवाय, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल
मोरया.
मोरया.
मूर्ती
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
पुढच्या
आताच कुठे दवा
आताच कुठे, आताच कुठे,
आता आता गणपती
काय
आताच कुठे
बसले उंदरावर.
बेटा देऊ बाई.
बोल की भात
खाली बघ की जरा.
देऊ बाप्पा.
तू.
इकडे इकडे इकडे
अरे दिसली.
अरे त्याला
अरे वा, टाळ टाळ वाजवले का?
अरे
दिसलंच नाही आम्हाला वाजवताना.
काठी कुठे गेली ती?
Thank you.
हा दे दे.
हा, भेटला भेटला भेटला.
तू खाल्लास होय.
अरे दाखव. <laughs> प्रकारे एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने आमच्या गणपतीची स्थापना झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
याचीच वाट बघत होतो म्हणा आम्ही.
पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
नाही नाही, अर्धा सेकंद.